नमस्कार, मी प्रियांका नवज्योत देसाई. मी पंचायत समिती कडगाव गिजवणे गटातून निवडणूक लढवत आहे.
वहिनी, आम्ही असं ऐकलंय की लहानपणापासूनच समाजकारणाचं बाळकडू तुम्ही घेतलेलं आहे.
मी जवळजवळ चौथी पाचवीत असल्यापासूनच हे राजकारण, समाजकारण ह्यामध्येच आहे. कारण माझे काका जिल्हा परिषद दोन वेळा लढवलेली आहे आणि त्यांच्यासोबत मी राधानगरी तालुका सुद्धा पूर्णपणे पिंजून काढलेला आहे. माझे आजोबा गोकुळला संचालक होते. माझे दुसरे आजोबा सुद्धा भोगावती सहकारी कारखान्याचे चेअरमन, व्हाईस चेअरमन. अशी एक माझी एक पार्श्वभूमीच आहे. राजकारण, समाजकारण, माझी एक बोलण्याची ताकद ह्याच्यावरतीच मला आज हे सासर सुद्धा माझं असं मिळालेलं आहे. ज्या वेळेला बाळासाहेब मिंचेकर माझे सासरे हे माझ्याकडे स्थळ घेऊन आले, तेव्हा त्यांनी माझ्यातला एकच गुण बघितला की माझं बोलणं कसं आहे, माझं भाषण कसं आहे. हे माझ्या पूर्वीच्या सभेतनी केलेली जी मी भाषणं होती ते त्यांनी न कळत ऐकली. हिथंच मला त्यांनी पास केले आणि मला त्यांनी आपल्या घरी सून म्हणून करून आणले. माझ्या सासूबाई खूप साध्या आहेत आणि बाबांची एक तळमळ होती की बाबांच्या खांद्याला खांदा लावून राजकारणात जर आपलं सक्रिय आपलं घरची एखादी स्त्री असावी, हे म्हणून बाबांजींनी माझ्याकडून हे बघून मला इथं त्यांनी करून आणलेलं. हीच माझी एक ताकद आहे.
वहिनी, तुमची वक्तृत्व कला आम्ही कित्येक सभांमध्ये बघितलेले आहेत आणि स्वतः मुश्रीफ साहेबांनी सुद्धा त्याबद्दल तुमचं कौतुक केलेलं आहे. कॉलेज जीवनात सुद्धा तुम्ही कशा पद्धतीने हे काम केलं?
कॉलेज जीवनामध्ये सुद्धा मी भरपूर उपक्रम राबवलेले आहेत. स्त्री भ्रूण हत्या असेल किंवा व्यसनमुक्ती असेल, गॅदरिंगमध्ये सूत्रसंचालन असो, काही जरी असलं तरी ते माझ्याकडेच असायचं. पूर्ण कार्यक्रमाची जरी अरेंजमेंट करायची असेल तर सर सुद्धा आमचे कॉलेजचे होते, ते मला विचारणार आणि मगच तिथून पुढं सगळं नियोजन व्हायचं.
निवडणूक प्रचार करत असताना तुम्ही अगदी हिरिरीनं भाग घेत असता. प्रत्येक वेळेला मी तुम्हाला स्टार प्रचारक असलेलं बघितलंय. काय तुम्हाला त्याचा अनुभव आहे?
माझं लग्न झालंय 2012ला आणि लग्न झाल्यानंतर लगेचच ग्रामपंचायतची निवडणूक लागली आणि ग्रामपंचायतीला माझे मिस्टर नवज्योत बाळासाहेब देसाई उभे होते आणि लग्न झालं आणि नवी नवरी प्रचारातच बाहेर पडली. त्यामुळं पूर्णपणे कडगावमध्ये एक ओळखच निर्माण झाली. दुसऱ्यांदा ग्रामपंचायत असो किंवा सोसायटीची निवडणूक असो किंवा आपली कारखान्याची झाली, त्याचबरोबर आपली
कारखान्यामध्ये अगदी तुम्ही लीडला होता बाळासाहेबांच्या.
होय, बाबांच्यासाठी खूप प्रयत्न केलाय. तेव्हा सुद्धा मी हिरिरीने प्रचार केलेला आहे.
त्यावेळेला तुम्हाला यश मिळालं?
त्यावेळी आम्हाला यश मिळालेलं आहे. साहेबांच्या सुद्धा आमदारकी असो, खासदारकी असो, मी कायम साहेबांच्या सोबत जेवढे हा माझं लग्न झाल्यापासून ते आतापर्यंत माटीवर कोणतंही पद नसताना प्रत्येक सभेमध्ये माझं हे ठरलेलंच आहे. आणि साहेब सुद्धा म्हणतात, देसाई मॅडम कुठं बोलल्या नाहीत, एखाद्या वेळेस जर नाही भाषण झालं, प्रचारांच्यामुळंच मला आता ह्या माझ्या निवडणुकीला एक मला यश मिळाले की बाबा कसं आपल्या मतदारापर्यंत पोहोचायचं किंवा त्यांच्यापर्यंत कसं पोहोचून मला त्यांचं काय सहकार्य मिळेल याची मला खूप मदत होते.
वहिनी, या निवडणुकीचं तुमचं नेमकं विजन काय?
आता या निवडणुकीला सामोरे जात असताना माझ्या डोळ्यासमोर एक दोन उद्देश आहेत की महिलांना आत्मनिर्भरता आणि स्वतःच्या पायावरती महिलांना उभं केलं पाहिजे. आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या सुनबाई आमरीन भाभी, त्यांनी सुद्धा एक माऊली महिला ग्रुप आपला एक काढलेला आहे. मला भाभींचे फोन असतात की बाबा आम्ही आज हा उपक्रम राबवतोय, तुमच्या गावातील महिला काय उत्स्फूर्त आहेत काय बघा, येत असतील तर माझ्याकडे पाठवा, किंवा बचत गटाच्या माध्यमातून एक छोटे मोठे काही उपक्रम असतील तर त्या सुद्धा मला फोन करून सांगतात की तुमच्या गावातील महिला या करू शकतात काय बघा, तुमच्या बचत गटामध्ये अशा महिला आहेत काय. असा भाभींचा सुद्धा एक खंबीर पाठिंबा आम्हाला आहे आणि त्यांच्याच पाठिंब्यावर आम्ही महिलांच्यासाठी एक चांगलं कार्य करायचं आहे हे एक ठेवलेलं आहे आमच्या डोळ्यासमोर. आणि दुसरं एक म्हणजे तरुणांना रोजगार उपलब्ध झाला पाहिजे. तरुण आता कित्येक मुलं चांगली शिकलेली आहेत पण त्यांच्या हाताला काही काम नाही आहे आणि आमच्या आदरणीय मुश्रीफ साहेबांचं एक ध्येय आहे की त्या मुलांच्या हाताला काम मिळवून द्यायचं आहे. आणि साहेब सारखं सांगतायत की आपल्या ह्या मतदारसंघामध्ये एक 12 ते 13 एकर जागा कुठे एकत्र मिळते काय बघा, आणि ती जागा मिळाल्यानंतर आपण तिथे एखादा कारखाना असो किंवा एखादा उद्योगधंदा असो, मग महिलांच्यासाठी असो किंवा मुलांच्यासाठी असो, एक आपण उभारूया आणि तिथं आपल्या हजारो महिला, हजारो तरुण मुलं ही त्यांच्या एक हाताला काम निर्माण करून द्यायचं आहे आणि त्यांचं कुटुंब एक व्यवस्थित करायचं आहे. आणि हेच एक ध्येय आहे आमच्यासमोर आणि हेच ध्येय घेऊन आम्ही या निवडणुकीला सामोरे जातोय. आणि मला एवढं सांगायचं आहे की आमच्या मुश्रीफ साहेबांचं ध्येय आहे हे नक्की पूर्ण केल्याशिवाय साहेब आमचे थांबत नाहीत हे निश्चित आहे.
म्हणजे कित्येक कुटुंबांना आधार देऊन त्यांना सक्षम करणे हे तुमचं नेमकं आणि पक्क या निवडणुकीचं.
विजन आहे
वहिनी, तुमच्या मतदारांना तुम्ही काय आवाहन कराल?
तर जिल्हा परिषद आणि पंचायत समिती या निवडणुकीच्या माध्यमातून जिल्हा परिषदच्या आमच्या उमेदवार शैलजा सतीश पाटील आणि पंचायत समितीच्या उमेदवार मी स्वतः प्रियांका नवज्योत देसाई, आम्ही दोघेही या निवडणुकी रिंगणात उभे आहे. माझे सासरे बाळासाहेब देसाई मिंचेकर ह्यांच्या आशीर्वादानं, ह्यांच्या पाठिंब्यावर मी ही निवडणूक लढवत आहे. आणि मला इथं एवढं सांगायचं आहे की येत्या 7 तारखेला घड्याळासमोरचं बटन दाबून आम्हाला दोघींना तुम्ही प्रचंड बहुमताने निवडून द्या. तुमच्या ह्या लेकीला न्याय द्या, तुमच्या ह्या लेकीच्या पदरात यश टाका. 7 तारखेला सकाळी लवकर उठून मतदानाचा हक्क गाजवा आणि घड्याळासमोरचं बटन दाबून आम्हाला तुम्ही निवडून द्या. आणि मी तुम्हाला एवढं नक्की सांगतोय की फक्त 2 दिवस माझ्यासाठी कष्ट करा, पुढील 5 वर्ष तुमची लेक या नात्यानं मी तुमच्यासाठी अहोरात्र झिजत राहीन.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, कडगाव.